नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला आपण बघूया शुभांगी काय करत आहे. बघा, शुभांगी भाकरी करत आहे. आज लय उशीर केलं मॅडम.
पाहुणे आलेत.
कोण कोण आले?
Mummy papa.
हां, म्हणून भाकरी केला त्यांना काय?
भाकरी लागते त्यांना.
काय काय तर चांगलं स्पेशल करायचं असते.
खात नाही तसलं स्पेशल, त्यांना भाकरी भाजीच लागते.
होय, बोलवा ते तिकडे जायचं ना बांगड्या भरायला.
जायचंय.
कवा?
घरातलं झालं.
होय, तोवर जाईल निघून माणूस. चांगले भात जरा भाकरी. कसले करायला भाकरी?
कसल्या करायचं?
काळ्या भोर.
खाऊन बघा.
बघा शुभांगीनं कशी भाकरी केलेल्या आहेत, नंबर एक. बघा मित्रांनो, ज्वारीची भाकर नंबर एक केलेली आहे आपली गावठी पद्धत.
चहा पिणार आहोत का?
मग चहा प्यायचा आहे, केलं तर प्याव का ना. 10 वाजले कवा.
लय पसारा झालाय घरात, नुसता पसारा पसारा.
बघा आमच्या घरात कसा पसार केला बघा शुभांगीनं, आहे का?
सुधरलं काम करायचं.
बघा किती पसारा केला आहे बघा. वर किचनवर काही नाही, खाली पसारा केलाय सगळा शुभांगीनं. बघा किती पसारा केला बघा मित्रांनो शुभांगीनं बघा. वच्चेल त्या ह्याच्यात बाकीच्या पाण्यात त्या दूध.
वतत नाही हो, चहा करायला तुम्हाला वतत ना.
दूध वच्चेल त्या ह्याच्यात. चला तर जायचं लवकर तिकडे, बघू लग्नाची तयारी कुठवर आली, काय काय आली आहे.
आता चहा साखर.
कुठे गेली बघ, पळून गेली का? तो तिकडे कोपऱ्यात आहे. चहा चहा साखर सुद्धा दिसत नाही. आंधळी नाही म्हणून बरं आहे. आंधळी कसं केलं असते की वा. कुठे गेले बंटी स्वरा?
शाळेत.
होय, आज नाही मग की शाळा?
पेपर चालू आहे, शेवटचा पेपर आहे.
होय, मग आज करायचं का नाही काय व्हिडिओ वगैरे का म्हणून नाही आज?
बघू जरा, पावले राव आले ती. त्यांचं बघायचं. मला पाणी देता का तेवढं थोडं?
देतो की, हंडा भरून देऊ कसं?
आताच भरलंय पाणी, द्या.
हा, हंडा भरून देऊ का रे? कसं ते म्हणलं?
भांडा भरून कशाला?
धरा.
हात द्या म्हणलं तर हात वडून घेता.
पाणी टाकून गुले आणि गोल्डन.
मिरच्या दुधाचं चहा पाणी नसते तर काय असतं?
त्याला गरम करायला नाही मग आधी. बघा मित्रांनो, शुभांगी कसं बोलत आहे बघितलं का? आता नंबर एक चहा करत आहे. चला, अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग तयार झालेला आहे. तरी सर्वांनी पूर्ण बघा. आपल्या चॅनलला जाऊन लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. चला, बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.